या बातमीपत्राचे बात प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स सत्यरतन नाशिक, नाशिक। प्रोपरायटर राहुल मोबाईल क्रमांक त्र्याऐंशी आठ सेहेचाळीस अकरा अकरा एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ विद्याविना मती गेली मतीविना नीती गेली नीतीविना गती गेली गतीविना वित्त गेले वित्तविना शूद्र शुद्र खचले एवढे अनर्थ एका अविद्येने केले असे म्हणणारे खरे राष्ट्रपिता श्री शिक्षणाचे आद्य गुरु बहुजनांचे कैवारी सत्यशोधक महात्मा ज्योतिराव फुले यांची अकरा एप्रिल रोजी जयंती त्यानिमित्त सिंदरकरांचा आवाज एस एन न्यूज परिवाराच्या वतीने कोटी कोटी वंदना महात्मा ज्योतिराव फुले हे मराठी लेखक विचारवंत आणि समाजसुधारक होते त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली शेतकरी आणि बहुजन समाजाच्या समस्यांना केंद्रस्थानी ठेवून पुरोगामी विचारांची मांडणी केली महाराष्ट्रातील स्त्री शिक्षणास प्रोत्साहन देऊन त्यांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्त मेढ रोवली त्यांनी भारतातील पहिली मुलींची शाळा अठराशे अठ्ठेचाळीस साली पुणे येथे भिडेंच्या वाड्यात उघडली आपल्या पुरोगामी विचारांची निर्भयपणे मांडणी केली व स्वतःचे विचार आचरणात आणले तेवीस सप्टेंबर रोजी महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली पुरोहितांकडून होणाऱ्या अन्यायापासून अत्याचारापासून व गुलामगिरीतून तथा कथित शुद्ध अशुद्र समाजाची मुक्तता करणे व त्यांना हक्काची जाणीव करून देणे हे सत्यशोधक समाजाचे ध्येय होते ज्योतिरावांनी त्यांच्या पत्नी सावित्रीबाईंना शिक्षण देऊन शिक्षण कार्यास प्रवृत्त केले शाळेच्या मुख्याध्यापकपदी आरूढ अरूढ झालेली भारतातील पहिली म्हणजेच सावित्रीबाई त्याचप्रमाणे फक्त स्त्रियांसाठी शाळा काढणारे महात्मा फुले हे पहिले भारतीय होय अशा थोर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या एकशे त्र्याण्णवव्या जयंतीनिमित्त सिन्नरकरांचा आवाज एस एन न्यू परिवाराच्या वतीने विनम्र असे अभिवादन एस एन न्यूजसाठी संपादकीय विभाग खर तर ते तुमच्या सहकार्यानं घडलंय प्रकृती ठीक नसल्या कारणानं सावित्री आज या कार्यक्रमाला येऊ शकली नाही पण त्या फातिमा शेख सगुणा क्षीरसागर या सगळ्यांचा या माझ्या वाटचाली फार मोलाचा वाटा आहे माझी ही महात्मा पदवी खर तर त्यांच्यामुळे आहे मी त्यांना बहाल करतो मुंबईच्या लोकांना हे तर जा चारित्र्य हायगे का काय असं काय करता येतो की तुला महात्र अशी बदलते हो तुला असं आता व्याकरण येत नाही मराठी भाषा ही धड बोलता येत नाही हा थंबा त्या सर यांच्यासाठी मी हा रोडे एक पंडितच पुरे संग काय बोलला तुम्ही तात्या साहेबांना मराठी येत नाही व्याकरण येत नाही तात्या साहेब मराठी भाषेपेक्षा शुद्ध विचारांना जास्त महत्व देतात आणि व्याकरणापेक्षा शुद्ध आचरणाला पुरे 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 असं त्या विधान करू नका तात्या साहेबांचा सा ब्राह्मण समाजावर अजिबात राग नव्हता आणि नाही अहो मी सुद्धा ब्राह्मणच आहे तात्यांचा लांबपणापासूनचा मित्र असे असताना तात्यांनी ब्राह्मणांवर कधी वेष केला नाही नाहीतर ब्राह्मण समाजाच्या केस ओपनाचा मुद्दा का शिवाय सा? कोल्हापूरच्या गादी प्रकरण आहे त्या प्रकरणी सरकारने जेव्हा टिळक आणि आगरकरांना अटक केली त्यावेळी तात्यांनी रामशेठ उरवण्यांसारखा भक्कम जामीन देऊन त्यांची सुटका केली आणि एवढंच नव्हे तर त्यांचा सत्कारही केला आता बोला कोल्हापुरा अशी बंदावर करतात हे लोक

या पृथ्वीवर स्त्री पुरुषांच एक सुखी कुटुंब असेल ते एकमेकांशी सहकार्याने करतील एकाच कुटुंबात बाप इस्लाम धर्मीय आई बौद्ध धर्मीय मुलगा खिस्ती धर्मीय ज्या दिवशी हे सत्य होईल त्या दिवशी या पृथ्वीवर खऱ्या अर्थाने त्या निर्मिकाचं राज्य येईल त्या निर्मिकाचं राज्य येईल